सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. सध्या काय परिस्थिती आहे आणि जिल्ह्यातील मोठे प्रकल्प भरले आहेत की?
बुलडाणा जिल्ह्यामध्ये काल आणि आजसुद्धा सकाळी बऱ्याच ठिकाणी जोरात पाऊस आलेला आहे. त्याच्या अनुषंगाने जो पाऊस झाला त्याच्यामध्ये जवळपास बुलडाणा जिल्ह्यातील आठ ते नऊ रस्ते हे बंद झाले होते तात्पुरत्या स्वरूपात. त्यामध्ये महत्त्वाचा जो बुलडाणा चिखली रस्ता आहे हा सकाळी अकरा वाजेपासून बंद होता. आता तो खुला करण्यात आलेला आहे, पाणी ओसरलेलं आहे. आणि जे जर आपण डॅमचा भाग म्हटला तर जे जिल्ह्यातले महत्त्वाचे दोन मोठे डॅम आहे त्याच्यापैकी खडकपूर्णा डॅमला सध्या एकोणावीस दरवाजे जे आहे ते पूर्ण एकोणावीस दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आलेले आहे, जेणेकरून डॅममध्ये पाणी जे खाल खोलगट भाग आहे त्याच्यात साचणार नाही. तसेच पेनटाकळीमध्ये नऊ दरवाजे जे आहे ते वीस सेंटीमीटरने उघडण्यात आलेले आहे. आता तिथे कॅचमेंटमध्ये पाऊस बंद झालेला आहे, त्यामुळे नंतर आपण तो कंट्रोल करणार आहोत. तरी मी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना आवाहन करतो की पाऊस चालू असताना कृपया जर महत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडा, अन्यथा कोणीही बाहेर पडू नका.
जिल्ह्यासाठी हवामान खात्याकडून काही अलर्ट देण्यात आलेला आहे का?
आपल्याला जिल्ह्यामध्ये अठरा ते एकवीस हा तीन दिवस ऑरेंज येलो ऑरेंज अलर्ट आलेला आहे. त्यामुळे तुरळक पाऊस मोठ्या स्वरूपात येऊ शकतो, तरी नागरिकांनी महत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडावं.